नमस्कार. आज cake नाही तर केकवरती नाव कशा पद्धतीने टाकायचं आणि त्याच्या ज्या वेगवेगळ्या पद्धती आहेत त्या आज आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अगदी छोटासा आहे. सुरुवातीला आपण डार्क कंपाऊंड चॉकलेट वितळून घेऊन हे मोल्डच्या साहाय्याने पहिलं नाव तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे आणि त्या गरम पाण्यावरती हे डार्क कंपाऊंड चॉकलेट वितळण्यासाठी ठेवायचे. पाच मिनिटानंतर हे लगेच वितळलं जाईल आणि हे आपल्याला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून एका पायपिंग बॅगमध्ये भरायचं आहे आणि त्याने आपल्याला चॉकलेट मोल्डमध्ये टाकून हे नाव तयार करून घ्यायचे. जर मोठा cake असेल, एक किलो दोन किलो असा जर cake असेल तर तुम्ही अशा पद्धतीने नाव टाका. अगदी प्रोफेशनल पद्धतीने हे नाव दिसतं, कारण हे पूर्ण अल्फाबेट तयार होतात आणि याचा मोल्ड असतो तो cake शॉपमध्ये मिळतो. हे चॉकलेट पायपिंग बॅगमध्ये टाकल्यानंतर थोडासा कट मारून घ्यायचा पायपिंग बॅगला, जेणेकरून अशा पद्धतीने आपल्याला हे मोल्डमध्ये टाकता येईल. आणि अशा पद्धतीने टाकल्यामुळे आपलं चॉकलेटसुद्धा वाया जात नाही, जेवढं पाहिजे तेवढंच लागलं जातं. म्हणून ही पद्धत अगदी छान आहे. पायपिंग बॅगमध्ये भरूनच तुम्ही हे डार्क कंपाऊंड चॉकलेटचं नाव तयार करू शकता आणि खूप छान होतं. याला आता थोडंसं टॅप करायचं आहे, जेणेकरून मध्ये जे गॅप असतात नावामध्ये राहिलेले ते सुद्धा भरले जातील आणि नाव अगदी छान तयार होईल. त्यानंतर हे आपण फ्रीजमध्ये ठेवले, पाच मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवले. आता जे चॉकलेट शिल्लक राहिलं होतं त्यामध्येच थोडंसं दूध टाकायचं आहे. साधारणतः अर्धा चमचा हे दूध टाकले मी आणि परत याला चमच्याच्या साहाय्याने फिरवून घेते, जेणेकरून हे परत मेल्ट होईल आणि थोडंसं लिक्विडमध्ये तयार होईल. आणि या पद्धतीने सुद्धा आपल्याला नाव काढता येतं. त्यासाठी परत पायपिंग बॅग घेतलेली आहे दुसरी मी आणि तशाच पद्धतीने त्याच्यामध्ये हे चॉकलेट भरून आपल्याला नाव तयार करायचे आहे. आणि हे नाव तुम्ही छोट्या केकवर सुद्धा टाकू शकता. पायपिंग बॅगला छोटासा कट मारला तर छोट्या आकारात नाव तयार होतं आणि मोठा जर कट मारला तर मोठ्या आकारात नाव तयार होतं. हे नाव तुम्ही छोट्यासुद्धा केकवर काढू शकता किंवा मोठ्यासुद्धा, कारण की तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये अशा पद्धतीने तुम्ही हे नाव तयार करू शकता. कॅपिटल अक्षरामध्ये काढा किंवा स्मॉल अक्षरामध्ये काढा, खूप छान दिसतं हे नाव. खास करून जे लाईट कलर असतात केकचे त्या केकवर चॉकलेट केकने नाव खूप छान दिसतं आणि जर चॉकलेट cake असेल तर विपिंग क्रीमने नाव अगदी छान दिसतं. या तीन पद्धतीने आपण हे नाव तयार करून घेतले आणि आपण फ्रीजमध्ये ठेवलेलं हे चॉकलेट मोल्डमध्ये जे नाव होतं ते काढून घेऊयात आणि अशा पद्धतीने हे नाव तयार करता येतं. आता तिसरी पद्धत आहे ती म्हणजे विपिंग क्रीमपासून नाव तयार करायचं आणि त्यासाठी विपिंग क्रीम घेतलेली आहे. हवा तो कलर तुम्ही या विपिंग क्रीममध्ये ॲड करू शकता. इथे मी ब्ल्यू कलर टाकलेला आहे आणि त्याने अशा पद्धतीने नाव तयार केले. लहान किंवा मोठा आकार करू शकता. पायपिंग बॅगचा आकार तुम्ही छोटा केला तर छोटं नाव तयार होतं आणि मोठा जर केला तर मोठं नाव तयार होतं. त्यानंतर तीच विपिंग क्रीम घेतलेली आहे आणि नोझलच्या साह्याने आपल्याला नाव काढायचं आहे. त्यासाठी इथे मी हे बास्केट नोझल घेतलेलं आहे आणि मोठ्या आकारात हे नाव तयार करून घेतलं आहे. तुम्हालासुद्धा जर मोठे cake असतील तर अशा पद्धतीने नाव तुम्ही काढू शकता. त्यानंतर आपण neutral gel घेणार आहोत आणि neutral जेलच्या साह्याने सुद्धा तुम्ही वेगवेगळ्या आकारात वेगवेगळ्या कलरमध्ये नाव काढू शकता. थोडंसं घेतलेलं आहे neutral gel, त्यामध्ये मी रेड कलर मिक्स केला आहे आणि हे मिक्स करायचं आहे आणि आपल्याला पायपिंग बॅगमध्ये भरून परत अशाच पद्धतीने नाव काढायचं आहे. ही पद्धत मला सोपी वाटते कारण की neutral gel आपल्याकडं उपलब्ध असतं आणि त्यामध्ये पटकन कोणताही कलर आपल्याला जो पाहिजे तो याच्यामध्ये ॲड करायचा आणि नाव काढून घ्यायचं केकवरती. त्यामुळे मला ही सोपी पद्धत वाटते. जर तुमच्याकडे विपिंग क्रीम नसेल, चॉकलेट नसेल तर ही पद्धत सोपी आहे. तुम्हालासुद्धा जर नाव काढायचे असतील तर अशा वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही केकवर नाव काढू शकता. कधी चॉकलेट संपलं असेल तर तुम्ही neutral जेलचा वापर करून नाव काढा. जर ते नसेल तर तुम्ही विपिंग क्रीम जे आहे त्यामध्ये कलर मिक्स करून त्याने सुद्धा हे नाव तयार करा किंवा अशा पद्धतीने वेगवेगळ्या आकारात सुद्धा तुम्ही नाव काढू शकता आणि खूप छान जर दिसत आहेत आपले हे सगळे नाव. जर तुम्हाला हे डॉट डॉट जर मोडायचे असतील किंवा आवडत नसतील तर तुम्ही याच्यावरती टूथपिक फिरवून हे एकजीवसुद्धा परत करू शकता. आणि आजच्या ह्या केकवर नाव काढण्याच्या सुंदर पद्धती तुम्हाला कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा आणि त्या शेजारी बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ टाकल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांच्या अगोदर येईल. पुन्हा भेटणारच आहोत नवीन एका व्हिडिओसोबत, केकसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.